ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. इतर रणवाद्यांचे आवाज. ओव्या आहेत एकशे एकतीस ते एकशे छत्तीस आणि गीतेचा श्लोक आहे तेरावा. एकदा भीष्माने शंख वाजवल्यावर सैन्यामध्ये नाना प्रकारची वाद्ये एकदम वाजवण्यात आली. त्याचे वर्णन गीतेत केलेले. श्लोक तेरावा. ततः शंखाश्च भैर्यश्च पणवानक गोमुखाः सहसैवाभ्यहन्यन्त सशब्दस्तुमुलोऽभवत्. त्यानंतर शंख, नगारे, ढोल, मृदुंग आणि कर्णा ही सर्व वाद्ये एकदम वाजवण्यात आली. त्यांचा आवाज फार भयंकर झाला.
उदंड सैंधव वाजते, भयानके खाखाते, महाप्रळयो जेथे धाकडांसी.
नाना प्रकारची रणवाद्ये जिकडे तिकडे इतकी भयंकर व कर्कश वाजू लागली की मिमी म्हणणाऱ्यांनाही तो महाप्रलयच वाटला.
भेरी निशाण मांदळ, शंख काहळा भोंगळ, भयासुर रणकोल्हाळ सुभटांचे.
नौबत, डंके, ढोल, शंख, मोठ्या झांजा व कर्णे आणखी महायोद्ध्यांच्या भयंकर गर्जना या सर्वांची एकच गर्दी झाली.
आवेशे भुजात राहाटीती, विसणैले हाका देती, जेथ महामद भद्रजाती आवरतीना.
ते योद्धे आवेशाने दंड ठोकू लागले. कोणी चिडून एकमेकांना युद्धार्थ हाका मारू लागले आणि त्या ठिकाणी मदोन्मत्त हत्ती आवरेनसे झाले.
तेथ भेडांची कवण मातू, काचया केर फिटतू, तेणे दचकला कृतांतू आंगने घे.
तेथे अशा स्थितीत भित्र्यांची तर गोष्ट कशाला पाहिजे. कच्चे लोक तर कसपटाप्रमाणे उडून गेलेच, पण प्रत्यक्ष यमास देखील धाक पडला. तो गर्भगळीत होऊन पायच धरीना.
एका उभयांची प्राण गेले, चांगांचे दात बैसले, बिरुदांचे दादुले हिवताती.
त्यापैकी कित्येकांचे तर उभ्या उभ्याच प्राण गेले. जे धैर्यवान होते त्यांची दातखिळी बसली आणि मिमी म्हणणारे नामांकित वीर थरथर कापू लागले.
ऐसा अद्भुत तूर बंबाळू, ऐकोनी ब्रह्मा व्याकुळू, देव म्हणती प्रलय काळू वोढवला आजी.
असा वाद्यांचा मोठा विलक्षण आवाज ऐकून ब्रह्मदेव व्याकुळ झाला व आज प्रलयकाल येऊन ठेपला असे देव म्हणू लागले.
गीताकार वर्णन करतात की एकदा भीष्मांनी शंख वाजवल्यावर सैन्याला स्फुरण चढले. भीष्मांच्या शंखाचा आवाज ऐकल्यावर सैन्याला कळून चुकले की आता युद्धाला सुरुवात करण्याची आज्ञा आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे उत्साहाने सगळे वेगवेगळी रणवाद्ये वाजवू लागले. ज्ञानदेवांनी युद्धातील नाना रणवाद्ये, त्या रणवाद्यांचा घोष, सैन्याचा आवेश याचे शब्दचित्र रेखाटलेले. नाना शंख, ढोल, मृदुंग, कर्णे, नौबती, डंके, झांजा अशा विविध रणवाद्यांचे आवाज रणांगणावर घुमू लागले आणि त्यातच महायोद्ध्यांच्या आवेशाने केलेल्या गर्जना त्या आवाजांना साथ देऊ लागल्या. कोणी दंड ठोकत होते, कोणी आवेशाने एकमेकांना युद्धासाठी आवाहन करत होते. त्या सर्व आवाजांचा एकत्रित कल्लोळ ऐकल्यावर जणू काही महाप्रलय ओढवला की काय असं वाटू लागलं. भित्रे तर कसपटा समान उडून गेले. कोणाचे उभे उभेच प्राण गेले, कोणाची दातखीळ बसली. इतकेच नाही तर यमाला सुद्धा धाक पडला व ब्रह्मदेव सुद्धा व्याकुळ झाला. देवांना सुद्धा महाप्रलय ओढवला की काय असं वाटू लागलं. अशा शब्दात ज्ञानदेवांनी रणांगणाचं शब्दचित्र रेखाटलेलं आहे. नंतर चार ओव्या ज्ञानदेवांनी अर्जुनाच्या रथाचं शब्दचित्र रेखाटलेलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू.